एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत मनुष्यबळ विकास कार्यक्रमांतर्गत शेतकऱ्यांचे प्रक्षेत्र भेट राज्याबाहेर हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातील इच्छुक असणाऱ्या शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे अर्ज सादर करावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजकुमार मोरे यांनी केले आहे. या कार्यक्रमांतर्गत राज्यातील फलोत्पादन शेतकऱ्यांसाठी तसेच शेतकऱ्यांमध्ये फलोत्पादन विषयक जिज्ञासा व आवड निर्माण करण्याच्या हेतूने तसेच फलोत्पादनाची प्रतवारी हाताळणी शेतस्तरावर करावयाची प्रक्रिया, उद्योग स्थापन करणे, फलोत्पादन विपणन व्यवस्थेबाबतचा अभ्यास करणे, आधुनिक लागवड तंत्रज्ञानाबाबत व काढणी पश्चात तंत्रज्ञानाबाबत सखोल शास्त्रोक्त ज्ञान उपलब्ध करून देणे व या माध्यमातून शेतकऱ्यांनी स्वतःची व त्याचबरोबर समूहाची फलोत्पादन विषयक शेती उन्नत करणे या बाबींसाठी शेतकऱ्यांचे राज्याबाहेर अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्यात फळबाग, भाजीपाला व फुले लागवड, विदेशी फळपीक लागवड, आधुनिक तंत्रज्ञान जाणून घेता येईल. शिवाय इतर महत्त्वाच्या बाबींचाही समावेश आहे. फळबाग लागवड, भाजीपाला लागवड, फुले लागवड करणाऱ्या शेडनेट गृह व हरितगृह उभारणी, फळ प्रक्रिया इत्यादींबाबत प्रशिक्षण घेण्यास इच्छुकांनी असणाऱ्या शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे अर्ज, सातबारा व आठ उतारा, आधार कार्ड व छायाचित्रासह अर्ज करावा, असे आवाहन राजकुमार मोरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर यांनी केले आहे.